आहे. आणि हे ह्या दिवसामध्येच येतं. ह्याचं नाव आहे पपनस किंवा याला आपण बंपर म्हणतो. हे लिंबूच्या कुळातलं आहे. लिंबू, संत्री, मोसंबी, माळुंग आणि पपनस, ईड लिंबू वगैरे हे सगळे एकाच कुळातले आहेत.
ओरिजिनल.
आणि कोल्हापुरात एकेकाळी खूप झाडं होती, पण ही सगळी नामशेष झाली. आणि पाच फळामधलं एक फळ हे कंपल्सरी होतं, पण ह्याची जागा आता सफरचंदाने घेतली. तर सफरचंद आपल्या भागात येत नाही, आपल्याकडे ते झाड लागत नाही, पण ही फळं झाडं मात्र आपल्याकडे होती. आणि ह्या दिवसामध्ये आपण मला वाटते थंडी, ताप, खोकला, बरीचशी आपली आता डेंग्यू वगैरे हे जे काय त्याला पांढऱ्या पेशी कमी झाल्या, अमुक झालं तमुक झालं, तर हे सिट्रस वर्गीय असल्यामुळं हे याचा सरबत करणं किंवा याचं साखरेत मिक्स करून खाणं, इम्युनिटी पॉवर वाढवायला हे खूप चांगलं फळ आहे. ह्याची साल सुद्धा वाळवली आणि याची पावडर केली तर डोक्यातला कोंडा कमी करायला सुद्धा याचा उपयोग होतो. ह्याच्या बऱ्याचशा काही फळामध्ये बिया असतात, काही फळामध्ये नसतात, पण काही फळामध्ये ज्या बिया असतात त्याच्यापासून रोपं तयार केलेली आहेत. आणि कोल्हापुरात पुन्हा ही झाडं आपल्याला वाढवायची आहेत. आणि गणपतीला आवडणारं एक फळ हे नव्या पिढीला पोरांना कळणं फार गरजेचं आहे, कारण नवीन नवीन व्याधी वाढायला लागलेत आणि हे जे आपल्याला पाहिजे ते कमी व्हायला लागले. तर ह्याचा प्रचार प्रसार होणं फार गरजेचं आहे. अशा गणपतीमध्ये आपण गणपती उत्सवामध्ये गणपती आल्यापासून ते गणपती उद्यापर्यंत आपण शहात्तर वनस्पती आता वापरलेल्या आहेत. त्या कुठनं ना कुठनं तर आपण आणलेल्या आहेत, पण त्याचा यूज वापर काय आपण करत नाही. दुर्वा सुद्धा ज्या रोज आहेत त्या दुर्वा दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा केल्यानंतर त्याचा रस जर प्यायला तर उष्णता कमी होती. आघाड्याच्या पानाची ज्यांचं वजन वाढलंय त्यांचं वजन कमी करायला उपयोगाचे आहे. त्यामुळं बऱ्याच सगळ्या गोष्टी ज्या गणपतीला आवडतात त्या भक्ताला का आवडत नाहीत असा प्रश्न आहे. त्यामुळं माझं असं म्हणणं आहे की आता उद्या सुद्धा जी गवर आणि जो शंकरोबा ज्याला म्हणतो ते घरात आल्यानंतर गौरव आणि शंकरोबा होतो, पण त्याचं नाव आहे तेरडा आणि शंकरोबाचं नाव त्याचं नाव आहे शंखपुष्पी. या दोन्ही वनस्पती त्वचा विकाराला महत्वाच्या आहेत. आता आपल्याकडे घरं आपली सगळी पावसाने भिजलेली आहेत, आपल्याला बऱ्याच वेळेला कपडे वाळत नाहीत, आपण बऱ्याच वेळेला ओली कपडे घालतो, त्यामुळे स्किन डिसीजचे प्रॉब्लेम सगळ्यांना आता निर्माण होतात आणि त्वचा विकार डॉक्टरांच्याकडे सगळ्यांची गर्दी असते. पण ह्या दोन्ही वनस्पती जर आपण हे वाळवल्या उद्या आणि याचं जर पावडर केली, उटणं तयार केलं, तर आंघोळीच्या अगोदर जर लावलं तर सगळे आपले त्वचा विकार जातात. आणि हे केलेले प्रयोग आहेत. आणि उद्या आपण ह्या सगळ्या निर्माल्याचं दोन चार गावामध्ये आपला ह्याचा प्रयोग सक्सेस होतोय, ह्याचा आपण साबण तयार करतोय. त्यामुळे ह्या सगळ्या वनस्पती ज्या आहेत त्या आता ह्या पावसाळ्यातले येणारे जे आजार आहेत त्या आजाराला मात करण्यासाठी ह्या गणपतीच्या निमित्तानं वापरायच्या वनस्पती आहेत. पण आपण सगळे हे वरबडून आणतोय, वापरतोय आणि निर्माल्य म्हणून टाकून देतोय. तर सकाळमधनं हिची फार मोठी वेगळ्या पद्धतीने हिचा प्रचार प्रसार होतोय. आणि आज मला उगाचच सकाळपासून वाटायला लागलं की एका खेबोड्यातल्या शेतकऱ्याकडे हे झाड आहे. हे झाड एव- एवढी फळे ह्या वर्षी लागलेली आहेत, पण कुणालाच माहीत नाही. आणि त्या गावातली सुद्धा लोक कोण घेऊन जात नाही. त्या शेतकऱ्यानं बिचाऱ्यानं परवा आठ दिवसापूर्वी पंचवीस फळं हे आणून आमच्या घरात टाकली. सर, तुम्हीच काय याचं काय करायचं ते करा. मी पंचवीस दिवस झालं पंचवीस ठिकाणी अशा पद्धतीचे हे आरतीच्या वेळेला जाऊन याचा प्रचार आणि प्रसार करावा लागला. विशेष करून शाळांमध्ये ह्याचा जास्त करून प्रसार प्रचार झाला. आणि आज मला वाटते सकाळमध्ये, मला सकाळपासून वाटायला लागलं की सकाळमध्ये गणपती उत्सव असणार, तर आज सकाळमध्ये जाऊन हा उत्सव आपण हे फळ देऊया आणि आपण सगळे मिळून हे खाऊया. ह्याचा तुम्ही आस्वाद घेतल्यानंतर लक्षात येईल की हे किती स्ट्रॉंग आहे आणि याचं जरा जरी आपण खाल्लं तरी याचा परिणाम आपल्याला दिसेल एक दहा पंधरा मिनिटामध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की आपण सर्वांनी मिळून याचा आस्वाद घेऊया. शाळेमध्ये ज्यावेळेला ह्या सगळ्या फळाबद्दल सांगितल्यानंतर बऱ्याच वेळेला शिपाई मामाला काम लागणार म्हणून हिची साल ज्यावेळेला काढली जाते आणि पोरांना सांगितलं की बाबा हे डोक्यातला कोंडा कमी करायला उपयोगाचा आहे, सगळ्या पोरांनी दप्तरात घालून सगळी साल नेली. त्यामुळे शिल्लक काय राहतच नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही उपयोगाची आहे आणि प्रत्येक गोष्ट आपल्याला निर्माण करणं गरजेचे आहे. आपण सगळेजण अष्टीगंध सुद्धा लावतोय. अष्टीगंधाचं झाड आहे, कुंकुबाळाचं झाड आहे, हळदीचं आपण हळद शेतात पिकवतोय, गुलालाचं सुद्धा झाड होतं, आपण घालवलं. रक्तचंदनाची बाहुली होती, ते रक्तचंदनापासून बाहुली, पण आता नवीन आपल्याकडे गुलबक्षाचं जर ज्यांच्या कोणाकडे जर झाड असेल त्याला आता गुलाबी रंगाची फुलं लागलीत, ती वाळवून जर त्याची पावडर केली तर त्याचा गुलाल तयार होतोय. त्यामुळे गुलाल, अष्टीगंध, कुंकू पुढच्या वर्षी आपण सकाळमध्ये नैसर्गिक आणि वनस्पतीच वापरूया असे आपण ह्या वेळेला संकल्प करूया आणि ती द्यायची जबाबदारी माझी.
मोरया.